ओम क्लीम भट स्वाहा. भक्ता, तुला सकाळ धरणं एक पण गिरेक भेटलं नाही. आजचं नियोजन कसं व्हायचं? देवा, एक तर आज कोण तर कस्टमर येऊ दे, माझं पोटा पाण्याचा प्रश्न मिटेल. हा, अरे बाबा, बकरा आला, त्याला आता टोपी घालावच. ए बाळा, इकडे. अरे इकडे इकडे.
काय हो भटजी, काय काम आहे? तर टेन्शन मध्ये आहे.
अरे बाळा, तुझं टेन्शन मी झटक्यात मिटवतो, ये तर ये इकडं.
काय भटजी, पंचवीस वर झालं, माझा प्रॉब्लेम कोण सॉल्व्ह केलं नाही.
अरे वस्ता, तू खाली तर बसून घे. ऐक बाळा, अख्ख्या जगामध्ये तू पंचवीस वर्ष फिरला वणवण करत, तर पण तुझं सॉल्व कोण केलं नाही. मी पट्ट्या एकदा तुझं सॉल्व करणार आहे.
भटजी, तू काय करतो रे माझं सॉल्व तो?
ए बाळा, तसं बोलू नको.
काय टाकलं काय?
काय म्हणू नको. भस्म आहे भस्म. हात दाखव तुझा.
काय काय दाखवलं
तू लय टेन्शन मध्ये आहे, बाळा. थांब,
गावाला? काय कुठला अंगताय, काय करते ते? पीठ गीट आणलं काय ते?
तुझ्या कानात मला काय तर बोलायचंय. तू इथे ये माझ्या जवळ,
इकडे तिकडेच करताय, करते काय ते सांगतोय काय उभं
इथे ये जवळ अजून. बाळा, कान दाखव तुझं.
काना चुकलाय काय हो भटजी? काना चुकलाय का तोंडावर चुकला?
ए, कानात थुकत नसतो मी. तुझ्या कानात मंत्र म्हणलोय, मंत्र.
बरं, काय असेल तर मग सांगा तर पहिल्यांदा काय ते.
ऐक बाळा, तू पंचवीस वर्ष सगळीकडे वणवण करत फिरला
हे बरोबर आहे भटजी, बरोबर आहे.
आहे का नाही? तुझ्या पोटात इतकं साचलंय, तुला बाहेर पाडायचं मुश्किल झालंय.
हा, ते बरोबर आहे. मला
तुझ्या घरात अडचण आहे का नाही?
काय अडचण आहे, बरोबर आहे.
हा मग
ते अडचण सगळ्याच जण दुखी झाले, आई वडील, मी, बायको, सगळं दुखी झाले.
हा, सकाळी जेवलं तर संध्याकाळी जेवत नाही, संध्याकाळी जेवलं की सकाळी जेवत नाही, आहे का नाही बरोबर?
बरोबर आहे मग, बरोबर बरोबर आहे.
बर ठीक आहे बाळा,
सगळं पीठ तास सांगायला रे बाबा,
तुझा अजून एकदा हात दाखव.
सारखं हात पाय बघ बघ म्हणताय काय?
ऐक, तुझं काम शंभर ते हजार टक्के होतंय, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझे चार मित्रांनी हात लावलं की तुझं काम शंभर टक्के होऊन जाईल.
हा याला भटजी यायला
अरे अरे मला काय झालं सांग तर, असं का हाणाला?
अरे येडे, माझं लेकरं होत नाही म्हणून मी आलो इथं. चार लोक मित्र मिळून माझं ते केल्यानंतर काम होत आहे. फुकणी.
No, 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 no.